आमच्या संसारावर राखेल ओतून आमच्या बँक बॅलन्सवर आम्हाला एक रुपया आमची शेतकरी आमच्यावर द्यायची शेतकरी. आणि ज्या वेळेला लग्नाला येतंय त्या वेळेला माणूस आम्हाला परत
तुमचं नाव सांगा आणि विषय सांगा.
नाव कसं डायरेक्ट भाजी मंडई आपल्या विषय करत होती. नाव कसं डायरेक्ट भाजी मंडई आपल्या विषय करत होती. भाजी मंडईच्या विषय भाजी मंडई आम्ही जुन्या भाजी मंडईत सगळे स्थलांतर झालोय. कारण त्याचं असं की कोरोनाच्या काळापासून आम्ही कोरोना होतो त्यामुळे जरा सवलत दिली ती इकडे तिकडे माणसं बसते. 4 वर्ष झालं तरी आता नगरपालिका शासन कुठलंही बसलेल्या बाहेर भाजी विक्रेत्यांना कुणालाही उठवत नाही. त्यामुळे आमचा भाजी मंडईत कसलाही धंदा होत नाही. भाजी मंडईत कुठलं गिऱ्हाईकही येत नाही, बाहेरल्या बाहेर घेत जातं. प्रत्येक व्यापारी हा आज कर्जबाजारी झालेला आहे. त्या व्यापाऱ्याला त्याचं पोट भरायचं मुश्किल वाढलं तरी प्रशासन त्याच्याकडे लक्ष घेत नाही. त्याच्यामुळं आम्ही जुन्या भाजी मंडईमध्ये येऊन स्थलांतर झालेलो आहे.
सरकारला, नगरपालिकेला तुमची मागणी काय असेल?
नगरपालिकेला एकच मागणी आहे की जी बाहेर कुठे बसते व्यापारी भाजी घेऊन ते सगळी एका ठिकाणी आणावी.
भरपूर मोठी जागा आहे भाजी मंडई, तिथं सगळी बसते. एका ठिकाणी आणून त्यांनी सगळा व्यवसाय एका ठिकाणी करावा.
आपण तक्रार कोणा कोणाला केली त्या?
नगरपालिकेला जवळजवळ आम्ही मोर्चे काढले असं बरंच निवेदन दिलेले आहे,
तरी तुमची दखल घेतली नाही.
तरी दखल घेतलेली नाही.
पुन्हा तुम्ही मोठा निर्णय घेतलाय.
आज ही मोठा निर्णय म्हणजे घेतलाच पाहिजे, घेतल्याशिवाय पर्यायच नाही कुठल्या व्यापाऱ्यांना.
आता भाजी मंडईमधले सर्व व्यापारी इकडे जुन्या पाण्याच्या टाकीपाशी येऊन बसतात.
हो,
तिथं आता
तिथं काय मोकळं असं तिकडे धंदाच होत नाही आम्हाला कुणाला, तरी आम्ही तिथं बसून तरी काय करणार?
तुमच्या मागण्या काय काय आहेत म्हणता? तुमच्या मागण्या काय काय आहेत?
आमच्या मागण्या फक्त एकच आहेत की जी जी बाहेर पसारा झालेला आहे, कुठेही माणसं बसते. आज चौंडेश्वरी पैसे आहेत, विटा हायस्कूल पैसे आहेत, जुन्या पाण्याटाकी पैसे आहेत, कुठं म्हणेल तिकडे भाजीवाला बसतो व्यापार, तो सगळी येऊन एका ठिकाणी असावी.
प्रशासन
या पुढे या.
आज संध्याकाळी मच्छी मार्केटवाले सगळी दुपारी मच्छीवाले.
नाही बोलू घ्या.
आता कुठं लाव?
बोल की तुला नाही दुसरा.
हे दोन्ही दोन्ही.
विशाल वर.
पुढे.
छातीला धरा मग दुसऱ्यांना पण बोलू ना.
गेले 2 वर्ष झालं हा भाजी मंडई आणि मच्छी मार्केटचा संघर्ष चालू आहे. तर ह्याच्या आधी आम्ही 7 ते 8 वेळा मोर्चा काढलेला होता इथं विटा नगरपालिकेवर. तर त्या गोष्टीची प्रशासनाने कुठली दखल घेतली नाही. त्यामुळे आता ही वेळ भाजी मंडईवर इथं वेळ आलेली आहे, कारण की गांधीनगर चौकात, कराड रोडला आणि चौंडेश्वरी चौकामध्ये तिथं आहे ना भाजीवाले बसतात. त्यामुळं भाजी मंडईमध्ये एकही गिऱ्हाईक येत नाही. तर यांनी काय करायचं? प्रशासनाला प्रत्येक वेळी यांनी निवेदन दिले, निवेदन दिल्यावर ते एक तासभर फक्त कारवाई करतात, त्याच्यानंतर परत हाय अशी पोझिशन येते. असा विषय झाला मच्छी मार्केटचा सुद्धा. मच्छी मार्केटचा सुद्धा आम्ही काल जिल्हा कलेक्टर ऑफिसला जाऊन आलो, अतिक्रमण विभागात जाऊन आलो, तरी बेकायदेशीर काही बाहेर दुकाने चालू आहेत. तर आम्ही कारवाई शासनाला सांगितलं कारवाई करायला, तर कारवाई करत नाहीत. त्यांना कुठला तर प्रेशर आहे, त्याच्यामुळे त्यांनी आजपर्यंत कारवाई केली नाही. आम्ही हायकोर्टात बी गेलो, हायकोर्टाला बी आमचा विषय मुद्दाम पटलेला आहे, त्यामुळे हायकोर्टाने आमचा विषय कोर्टात घेतलेला आहे आणि ती केस चालू आहे. कोर्टाला 3 वेळा नोटीस आलेला आहे, पण कोर्टाने नोटीस दिल्यामुळे प्रशासन तिथे गेले नाही, कारण प्रशासनाला सुद्धा माहित आहे की आपली कुठेतरी चूक आहे. आणि आज बाग आहेत ते.
NOC अजून न देता अजून सुद्धा बेकायदेशीर दुकान चालू आहे, तरी प्रशासनाने लवकरात लवकर त्याला दखल घ्यावी ही आमची विनंती आहे. आणि ह्याच्या आधी जेव्हा नगरपालिकेवर सत्ता होते, सत्ताधारी होते, त्या टायमाला या अशा गोष्टी होत नव्हत्या, या गोष्टी होत नव्हत्या. आता या प्रशासनाच्या हातात गेल्यापासून ह्या गोष्टी व्हायला लागल्या. जर या नगरपालिकेवर सत्ता असती तर प्रत्येकाला कायदा नियम लावून प्रत्येकाला जिथे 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 भाजी मंडई आहे तिथेच बसवलं असतं. आता तुम्ही ट्रॅफिकचा विषय घेताय, ही भाजी मंडई ही बाहेर बसते, जिथे बेकायदेशीर दुकानं चालू आहेत, तुम्हाला ते दिसत नाही का? मग त्या गोष्टी तिथे जाणं भाजी थांबलं ट्रॅफिक जाम होतो ना, हे ट्रॅफिकचा विषय आहे. तुम्ही जर ट्रॅफिकचा विषय क्लिअर करायचा असेल तर ज्या ठिकाणी जी दुकानं पाहिजे त्या ठिकाणी ते दुकानं तिथे द्यावे, ही आमची विनंती आहे. आणि जर या 2 दिवसात जर तुम्ही अजून निर्णय नाही घेतला योग्य, तरी जशी भाजी मंडई इथं आलेली आहे तसं फिश मार्केट सुद्धा इथं येईल. तर काय ना, शासनाने लवकराची काळजी विनंती आहे, लवकरात लवकर दखल घ्यावी, नाही तर फिश मार्केट सुद्धा 2 दिवसात आम्ही इथे लावू.
बरोबर ना? दोन होती आणि मोठा दिसत नाही तुला. नमस्कार, आम्ही भाजी मंडईतील दुर्मिळ व्यापारी. व्यापारी याच्या करता दुर्मिळ याच्या करता शब्द वापरलाय की आमच्यापर्यंत कोणी पोहोचना झाले ना, प्रशासन पोहोचना झाले ना, व्यापारी म्हणजे शेतकरी वर्ग पोहोचना झालाय ना, आमच्यापर्यंत एखादा अधिकारी पोहोचना झालेला आहे ना, आमच्यापर्यंत गिरायक वर्ग पोहोचना झालाय. म्हणून आम्ही दुर्मिळ झालोय अक्षरशः. तर आम्ही इथं जे आज अतिक्रमण केलेलं आहे, पार्किंगच्या जागेवरती जे अतिक्रमण आम्ही केलेलं आहे, आमचे दुकान व्यवसाय मांडलेले आहे ते, तर ह्याचं कारण एवढं आणि एवढंच आहे की आम्ही प्रशासनाला वारंवार अर्ज, लेखी अर्ज, मोर्चे, अहो आता आम्ही फक्त आता पेटून घ्यायचं राहिले, त्याला सुद्धा आम्ही काही पडणार नाही. जर प्रशासनानं जर आम्हाला लक्ष दिलं नाही, आमच्याकडे लक्ष दिलं नाही, तर आम्ही भरपूर कर्ज बाजारी झालेलं आहे. कर्ज म्हणजे एवढं झालेलं की इथं बसलेल्या व्यापारीवरती एवढ्या एवढ्या प्रकारचं कर्ज झालं की त्याला घरात गेलं की उचलून फेकलं तर म्हणत आलं की दलाल मी व्यापारी दमवत येते, पैसे टाका, आमचा माल दिसत नाही, पैसे टाका. पण त्याला माहित नाही की आम्ही आणलेला त्याचा माल 100% मालापैकी 20% माल विकला या आणि 80% माल आम्ही कचरा कुंडीत नेऊन टाकलाय.
तर हे त्याला त्याची काही घेणं देणं नाही. तो म्हणतो तो माझा माल दिसत नाही, तो माझ्या मालाचे पैसे दे. त्याचं देणं आम्ही गरजेचं आहे, दिलंच पाहिजे, आम्ही कसं करून, कारण आम्ही व्यापारी आहे, व्यापारी पैसे एक रुपया कोणाला बुडवत नाही, आम्ही व्यापारी आहे. तर आमचं म्हणणं एवढंच होतं की आम्ही वारंवार प्रशासनाला तक्रार देऊन प्रशासन झोपलेलं आहे, भांगाची गोळी खाऊन झोपलेलं आहे, ते उठणं झालंय, म्हणून आज आम्ही इथं एवढं मोठं पाऊल उचललेलं आहे. आम्हाला सुद्धा नको वाटतं उचलायला. चौंडेश्वरी चौकामध्ये गर्दी झालेली आहे, पाण्या टाकीच्या शेजारी गर्दी आहे, विकास शाळा आहे तिथं राव, शाळेच्या ठिकाणी एवढी गर्दी होते. याच्या अगोदर ऍक्सिडेंट सुद्धा झाले, याच्या अगोदर आम्ही 100 वेळा तक्रार केलेली आहे. जुना सीओ अर्ज घेतोय, 2 महिन्यांनी सीओ बदलतोय, परत त्या सीओसाठी परत हातपाय पसरा, हातपाय झाडा. तहसीलदार साहेबांना अर्ज दिलेला आहे की प्रांत साहेबापर्यंत तहसीलदारांचं काम होतं की त्या विषयी पोहोचवायचा आहे की माझी मंडईबाबत अडचणीत आलेले आहे. माझी मंडईमध्ये सगळ्या सुखसुविधा असल्यामुळे तुम्ही तिथं सर्वजण या, आम्ही तुमचं स्वागत करू. सर्व व्यापाऱ्यांना सांगतोय आम्ही की तिथे या, तुम्हाला बसायला कट्टर रिकाम आहे, ते प्रशासनाचं काम आहे. तुम्ही ज्यावेळेस पावत्या गोळा करायला येत आहे की जागेचं भाडं द्या म्हणून, त्यावेळेस ही लोकांचा विचार केला पाहिजे ना. मंडईमध्ये तुम्ही बाबा लाईट दिलेलं आहे, पाणी दिलेलं आहे, संडास बाथरूमची सगळी सोय, लेडीज जेंट्स सेपरेट, तर तुम्ही तिथे लोकांना बसवता की तुम्ही रस्त्यावर बसून लोकांना म्हणजे तुम्ही भांगाचीच गोळी खाल्ले की तुम्हाला ते लोक बसले दिसणं झालेले आहे की, तर ती सर्व लोक तुम्ही आतमध्ये बसवा. प्रशासनानं काय केलेलं होतं की इथं जी जुनी मंडई होते, या बाजूला जे आपण बसलो जुनी मंडई होती, इथं इथं ट्रॅफिकला अडचण व्हायला लागली म्हणून इथनं मंडई नेली तिकडे, तिकडे नेऊन मशानभूमी झाली पूर्णपणे, तिथे लोक पण पोहोचणं झाले ते. मग ही जुनी मंडई जर तुमच्या प्रशासनाला ट्रॅफिकची अडचण होत होती म्हणून इथून तिथे नेली, तर आता कुठल्या प्रकारे तुमचा ट्रॅफिकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय तो पण दाखवा. आणि आम्ही व्यापाऱ्यांचंच नाही बोलत आहे, ती व्यापारी आहे ती, त्यांचं पण ती पोट भरायला आलेलं आहे, आम्ही पण आमचं पोट भरायला आलेलो आहे. आमचं त्यांच्याबद्दल एकही दुमत नाहीये. आमचं म्हणणं एवढंच आहे की त्या व्यापाऱ्यांना सर्वांना आतमध्ये बसवा आणि प्रशासनाने यात लक्ष घालावं. आमचं थेट भांडण प्रशासनासोबत आहे, आम्ही कुणाला दोष देत नाही, पूर्णपणे दोषी प्रशासन आहे. इथं आम्हाला या मार्गावरती आणायला, ह्या परिस्थितीमध्ये उभा करायला प्रशासन जबाबदार आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो.
ही लोक जी बाहेर मंडईत बाहेर बसली ती तुमच्यातली माणसं आहेत का बाहेरची लोक आहेत?
नाही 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 नाही, कोरोना होता. कोरोना काळामध्ये ज्यांचे ज्यांचे धंदे ठप्प झाले, आम्ही त्यांना दोष देत नाही, त्यांचं सुद्धा पोट आहे, त्यांना सुद्धा गरज आहे दोन टायमाची पोट आहे, त्यांचं लेकरं बाळ आहे ते, आम्ही त्यांना दोष नाहीच देत. तुम्ही मंडई एवढी मोठी बांधलेली प्रशासनानं प्रशस्त इमारत बांधलेली आहे, कमीत कमी 200 कट्टा इथे, कमीत कमी बोलते मी, तर 200 व्यापारी पण ह्यात व्यापारी आधीच होते आतमध्ये, सगळे व्यापारी होते ते. एवढंच नव्हे, चौंडेश्वरी चौकातले होते ती, पाण्या टाकी बसले होते ती, विटा स्कूल बसले होते ते. पण हे कसं झालेलं आहे की दुर्लक्ष, मी काय म्हणतोय, एक तर प्रशासन त्यांच्याकडे काहीतरी मोबदला घेत असल्याशिवाय इथे बसू देणार नाही ती.
प्रशासन मोबदला घेतल्याशिवाय इथं बसू देणार नाही ते, आणि आम्ही त्यांना विरोध करतो म्हणून आम्हाला बाहेर देण्यात आली ती. असं तर काहीतरी असणार आहे, नाहीतर यांचं साठवलं काय तर 100% ठरलेलं असणार, त्याशिवाय प्रशासन त्यांना सहकार्य करत नाही. जसं त्यांना सहकार्य करतंय तसं तुम्हाला पण आम्ही मोबदला द्यायची तयारी आहे आमची, आम्हाला सुद्धा सहकार्य करा.
लेडीज मध्ये बोलतो
ते आम्ही
बोला, उभं राहा म्हणा.
इकडे मागे सगळे
जरा दोन दोन शब्द बोल. तोंडात दुखतंच नाही, असं म्हणतो मला.
काय उभं राहा मागे. हा कसं इकडे मध्ये या, मध्ये कॅमेरा कॅमेरा इकडे साईडला, इकडे साईडला
या साईड, या साईड.
दोघांना पण लावतो, दोघं पण बोला. मध्ये आधी बोललो तर चालतंय का?
इकडे या मग.
बोलायचं रे, मध्ये आधी बोललो तर चालतंय.
चालू करू नका, दमा जरा.
थोडं खालचं
अरे आज नाही इकडं. सर्वांचं माणसं या इकडं. थांबा. दोघे इकडे. सर्वांचं माणसं इकडे या. इथं या काय शेजार.
भाभी, प्रशासन अत्यंत नपुसक आहे, नपुसक आहे म्हणून सांगा की.
मला तसलं काय बोलायला येत नाही.
बरं, असं करा, असं करा, इथं करा असं.
प्रश्न विचारतात त्यांनी.
तर
जवळ की जवळ माईक.
तुम्हाला काय काय प्रॉब्लेम आहे ते सगळं सांग.
ते पण इकडे थोडा.
नाही, दोघं पण बोलतात, येतो ना आवाज?
आधी ह्या बोलणार आहेत ना.
दोघं पण बोलतात मध्ये आधी काय
आम्ही दोघे बोलतो. एकीला लाव, एकीला लाव.
हा,
लावलाय बोल.
इकडे बघा, तुम्हाला काय काय प्रॉब्लेम आहे ते सांगा.
नमस्कार. आम्हाला एकच म्हणायचं आहे, काय माहित आहे का, आम्ही कधी शासनाच्या किंवा राजकीय कुणाच्या
माईक मावशी खाली घ्या.
कुणाच्या विरोधात कधी गेलो का? नाही. आम्हाला उठवलं इथनं, आमची जुनी भाजी मंडई होती इथं, आम्हाला इथनं उठवलं, आम्ही गपदार तिथं जाऊन बसलो. बाबा 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष चांगलं लक्ष दिलं, चांगली चालत होती मंडई, व्यवस्थित चालत होती. आता सध्या घडी काय झालेलं आहे माहित आहे का, तिथं आत एकही माणूस काय एकही कोण, फक्त पावतीवाला येते, दुसरं कोण येत नाही. आमची विक्री होत नाही, दलालाचं पैसे अंगावर नाही झाले ती. आणि त्याला कारण काय, तर फक्त त्यांच्या
चारी बाजून लोक बसायला लागले ते.
चारी बाजूने गल्लीतनं बोळातनं कोण बी जातंय वर सौद्यात, कोण बी धंदा आणतंय चार पाट्या, कुठल्याही बोळात बसतंय, कुठल्याही ठिकाणी बसते ते, कुठल्याही ठिकाणी व्यापारी बसायला लागले. व्यापारी म्हणजे करू द्या, त्यांच्या पोटासाठी करू द्या.
बाजार भरलाय.
जिथे भाजी मंडई बांधल्या त्यांनी काय करायला पाहिजे नगरपालिकेवाल्यांनी की बाबा त्यांचा एक माणूस, बाबा त्या कट्ट्यावर तुम्ही कट्टे कशासाठी बांधले ती, मग तुमचं काही चुकलंय का काय, तुम्ही तिथे कशाला भाजी मंडई मांडल्या? तिथे जर भाजी मंडई मध्ये जर माणसं तुमचं जण बसवायची होत नसली तर आम्हाला बी कुठे बी रस्त्याला बसू द्या, कुठल्या बी रस्त्याला आम्ही बसतो. एकतर सगळेजण कट्ट्यावर, नाहीतर सगळेजणी बाहेर. नाही, आम्हाला आमची अशी परिस्थिती झाली आता की आम्ही जगावं का मरावं, सोडावं का घरात बसावं. आता म्हातारपणी आता कुठे काम व्हायचं आहे आम्हाला? आम्ही कुणाचं तर धुणे भांडे करायचं आहेत, आमचं जे धंदा आहे ते चालला पाहिजे का नाही, का नाही चालला पाहिजे? ही जर आमच्यावर परिस्थिती आता आली, कर्ज बाजारी झालो, उपासपोट झाली आमची, आम्हाला चौकन कोंडी झाली तिथं. आम्ही 3 वेळा किती वेळा मोर्चे काढलं, किती वेळा निवेदन दिलं, शिवसाहेबाला फोन मी लावला, फोन सुद्धा उचलला नाही शिवसाहेबांनी. माझ्याकडे आता पुरावा आहे, ती फोन उचलत नाही, ती रिंगावून गेल्या तरी. पाटील आनंद सावंत साहेब आले, त्यांनी आता त्याने किती वेळा सांगितलं तर ती म्हणते ते आम्ही अतिक्रमणकडे आमचं काही नाही, इकडं नाही तिकडं नाही. कुणाला सांगायचं, कुणाकडे न्याय मागायची? आमचा धनी आहे का नाही कोण, आम्हाला कोण धनी आहे का नाही, आम्ही काय करायचं? हे इकडे बसली त्यावेळेला तिथं कोण न्यूजवाले आली नाही, ती तिथं कोण उठवाय आली नाही, ती तिथं कोणावर कारवाई करायची. आता आम्ही इथं आमच्या जाग्यावर, पहिल्या जाग्यावर आम्ही येऊन बसलो, आमचं काही नाही दुसरं म्हणणं. आज सगळेजणी आले, आज तुम्ही जागा कसं झालाय सगळेजणी. आम्ही न्याय मागायला गेलो तर तिथं कोण जागा झालं नाही. आता आम्हाला काही बसू द्या, आम्हाला जगू द्या, आम्हाला पोट भरू द्या, आमचं तुमच्याशी लढाई नाही, आमचा आज धंदा होत नाही आणि आम्ही तिथं बसणार नाही. आणि जर बसलो तर पूर्ण पूर्ण नियोजन तर्फे त्यांनी सगळं व्यवस्थित इथं यावं, साहेबांनी आम्हाला हमीपत्र द्यावं की बाबा बाहेर कोण जरी बसलं तरी आम्ही त्यांच्यावर मोठा दंड करू, कारवाई करू. तर आम्ही
शॉर्ट मध्ये बोल.
बोल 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 की बोल.
तुम्ही बोला की.
पलीकडं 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 त्यांना द्या,
बोला. इथे मध्ये या, मध्ये.
मामींचा आवाज जरा जातोय.
माईक ते तुम्हाला.
आम्ही मंडई सोडण्याचे कारण काय आहे?
बोलो का? चौधरी कशी बसलेली भाजीवाली ती तरी उठवा, पाण्याची टाकीपाशी बसलेली ती तरी उठवा, नाहीतर आम्हाला तरी इथं बसू द्या. आम्हाला मंडई धंदा होत नाही. आम्ही जवळजवळ एक वर्ष ही सहन करतोय. आता येते मग येते उठवायला तरी काय करत नाही. आम्ही आता त्यांच्याकडे विचारायला गेलो तर ते आम्हाला अशी म्हणली की तुम्ही पण येऊन बसा, त्यामुळे आम्ही इथं येऊन बसलोय. आता हे मिटवल्याशिवाय आम्ही इथून उठत नाही.
प्रशासनाचे अधिकारी म्हटले का तुम्हाला रस्त्यावर बसा?
आता
नाही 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 नाही, आमचं आम्ही येऊन बसतो,
नाही.
आम्ही नेहमीच तक्रार घेतो.
ते माझ्याकडे काय नाही म्हणते.
आमचं आम्ही येऊन बसतो, आमचं आम्ही येऊन बसतो.
आमच्याकडे काय नाही, तुम्ही तिथं जाऊन विचारा, नाहीतर तुम्ही पण जाऊन तिथं बसा.
हा हा,
हा, तसं म्हण नका.
आमचं आम्ही येऊन बसतो.
नंतर न्यूज वाले वगैरे कशी येते ती बाकीच्या
हा, बाकीचे पण आलं नाही विचारायला आम्हाला.
इथं आम्ही इथं बसले
हा,
काय झालं? न्यूज वाल्यांनी काय?
नाही.
काय नाही,
अहो, आम्ही का आलो इथं?
न्यूजवाल्याचा विषय नाही हो.
ऐका की जरा. ऐका की.
आज कसे झाले?
तुमचं हाणा आणि दावा या.
हा, सहकार्य आहे तुमचं, आम्हाला सहकार्य आहे.
असं नाही, बोलून पण काय दिलं नाही सवलत.
माझ्या दुकानावर.
हे काय साहेब मला काय?